Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Manoj Jarange Patil आठ ऑगस्टपासून पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यांचा दौरा आणि जाहीर सभा घेतल्यानंतर जरांगे आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यात पुन्हा एकदा विविध ठिकाणी जरांगे जाहीर सभा घेणार आहेत. एकीकडे जरांगे ओबीसीतून आरक्षणाच्या त्यांच्या मागणीवर ठाम असताना दुसरीकडे प्रकाश आंबेडकर मात्र जरांगेंना थेट आव्हान उभं करतायत. प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली असून राज्याच्या विविध भागांमध्ये या यात्रेचं जाहीर सभांमध्ये रूपांतर होत आहे. या यात्रांच्या दरम्यान प्रकाश आंबेडकर ओबीसी आरक्षणाची बाजू जोरकसपणे मांडत असताना दुसरीकडे जरांगेंच्या भूमिकांना विरोध देखील करतायत. कुणबी आणि मराठा समाजातील उमेदवाराला मतदान करू नका असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी केलंय. पोहरादेवी येथे आरक्षण बचाव यात्रेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी हे वक्तव्य केलंय. ओबीसी उमेदवाराला मतदान करणार अशी खुणगाट देखील बांधली पाहिजे असं देखील आंबेडकर यावेळी म्हणाले. त्यामुळे एकीकडे मनोज जरांगे त्यांच्या मागणीवर ठाम असताना आंबेडकर थेट त्यांना आव्हान का देत आहेत? विधानसभेच्या निवडणुकांसाठी आंबेडकरांची नेमकी कुठली खेळी आहे हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे. राज्यातील विविध भागांमध्ये ही यात्रा जातीये. या यात्रेमधून जरांगेंच्या मागणीमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचला असून ओबीसी आरक्षण वाचवायला हवं असा संदेश prakash ambedkar देत आहेत. नुकताच प्रकाश आंबेडकरांनी मराठा कुणबी उमेदवारांना मतदान करू नका असं थेट आवाहन केलंय. आंबेडकरांनी त्यांची थेट भूमिका मांडलेली असताना जरांगे मात्र सावध प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. आम्ही आंबेडकरांचा आदर करतो, समाजही त्यांचा आदर करतो, पण ते असं का बोलतायत हे कळायला मार्ग नाही असं जरांगे रविवारच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. एकीकडे राजकीय पक्षातील नेते जरांगेंच्या विरोधात सावध भूमिका घेत असताना prakash ambedkar त्यांच्या विरोधात का भूमिका मांडत आहेत हे समजावून घेणं महत्त्वाचं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला चांगलं मतदान झालं होतं. वंचितच्या उमेदवारांनी अनेक मतदारसंघांमध्ये लाखाहून अधिक मती घेत मतं घेतली होती, परंतु दोन हजार चोवीसमध्ये वंचितच्या उमेदवारांना फारसं यश मिळालं नाही. लोकसभेच्या निवडणुकांआधी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन तीव्र झालं होतं. जरांगे मुंबईला देखील यायला निघाले होते. अशावेळी प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट देखील घेतली होती. लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातून निवडणूक लढवावी असा प्रस्ताव आंबेडकरांनी ठेवला होता. जरांगेंनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकर गरीब मराठ्याला प्रतिनिधित्व मिळायला हवं असं म्हणत आलेत. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा, दलित आणि मुस्लिम या मतांचा आपल्याला फायदा होईल अशी आंबेडकरांना अपेक्षा होती, परंतु मराठा आणि मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणावर मविआच्या बाजूने गेली. संविधान बदलाच्या नॅरेटिव्हमुळे मोठ्या प्रमाणावर दलित समाज हा मविआच्या बाजूने गेला. मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे मराठा ओबीसी असे दोन गट निर्माण झालेत. राज्य सरकारमधील नेते, मंत्री जरांगेंची भेट घेत होते, तर दुसरीकडे भुजबळ केवळ ओबीसींची बाजू लावून धरत होते.
लोकसभेप्रमाणे विधानसभेला देखील गरीब मराठा समाज हा मविआच्या बाजूने उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अशावेळी ओबीसी समाजाला आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न आंबेडकरांचा असल्याचं जाणकार सांगतात. मुळातच वंचित बहुजन आघाडीची स्थापना ही छोट्या छोट्या ओबीसी घटकांना घेऊन झाली होती. त्यामुळे पुन्हा एकदा या मतदारांकडे आंबेडकर वळल्याचं चित्र आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षणाच्या मागणीमुळे ओबीसी समाजातील काही घटक अस्वस्थ झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे या नाराज घटकाला आपल्याकडे वळवण्याचा वंचितचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच वंचितकडून आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येते. त्यामुळे एकीकडे राजकीय पक्ष हे जरांगेंवर भाष्य करणं टाळत असताना आंबेडकर मात्र त्यांची बाजू ठामपणे मांडतायत. येत्या निवडणुकांमध्ये वंचितला ओबीसी मतांचा फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आंबेडकरांच्या भूमिकेविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.